घरात सुखसमृद्धीसाठी घटस्थापनेआधी देव्हायात करा हे दहा मुख्य बदल देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो धूप दीप अग्रबत्ती गंध अक्षता पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुल मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रफिणाची किंवा श्रवणाची जोर दिली जाते अशात देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते घरात समृद्धी नांदते त्यासाठी काही महत्वाचे नियम सांगितले जातात ते जाणून घेऊ व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा ते देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देव्हारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा या व्यतिरिक्त देव्हायाची दिशा नाही नाते तपासून घ्या आणि आवश्यक बदल करा दोन देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे देवघर शक्यतो जमिनीवर असावे जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते तीन देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षता वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे ठेवावे अक्षता अखंड असाव्यात अर्थात तांदुळाच्या कण्या अक्षता म्हणून वापरू नये तसेच कोरड्या कपाळाने देवपूजान करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे चार देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवायात ठेवावेत पाच पूजेची भांडी तांबे पितळ चांदी किंवा पंचधातूची असावीत पण काचेची स्टीलची अल्युमिनियम ची वापरू नये शोभिवंत उपकरणी वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणी वापरणे योग्य ठरते तसेच धातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते सहा देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समरू स्वच्छ ठेवत जात्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्या वेळोवेळी वात बदलून घ्या तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरा एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका देवायात मेणबत्तीचा वापर करू नका सात सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समरू लावा दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा लावू नका स्वतंत्र काडीचा वापर करा रोज दिवे उजळणे शक्य नसले तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील आठ देवघरात एकाचे देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा देवघरात मोजके पाच देवमूर्ती ठेवा बाळकृष्ण अन्नपूर्णा शिवलिंग गणपती दत्तगुरू याव्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती तस्बैरी असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा नऊ देवघरातील मूर्ती किंवा तस्बीर अभंग अर्थात भंगन पावलेली असावी ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या त्यावेळीच विसर्जित करणे किंवा त्यांची डागडूजी करून घेणे महत्वाचे आहे दहा देवाला जी फुल वाहतो ती अंगठा मध्यमा अनामिका या तीन बोटांचा वापर करूनच वाहावी निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावी ताजी फुलं वाहावी ताज्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा बाकी काही शक्य नसेल तर गूळ खोबरं दाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो अकरा देव्हायातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदुळाची आरास करून त्यात ठेवावी धान्य हे सुबत्तेचे लक्षण आहे देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौकटीने परत करते म्हणून देवीचे आसन धन धान्याने परिपूर्ण असावे बारा देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते सकारात्मकता निर्माण होते तेरा देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे मंत्रोच्चार करावा एकशे आठ मण्यांची जपमाळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांता करावी या सगळ्या गोष्टींना तास दोन तास लागतात असे नाही थोडीशी पूर्वतयारी साहित्याचे नियोजन आणि शुद्धसात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते